बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील धसई येथील जावेद शेख वय वर्ष 35 वर्षीय तरुणाचे अपघातात निधन. दिनांक 9/9/2025 रोजी बाबू शेख वय वर्ष 38, मुक्काम शिरोळ व त्यांचा भाचा जावेद शेख वय वर्ष 35, मुक्काम धसई हे आपल्या MH 05 S 3465 या पिकअप वाहनाने वाशाळा परिसरात कोंबड्या वाटप करून नाशिककडून मुंबईकडे येत असताना पहाटे 5 ते 5:15च्या सुमारास गाडी हायवेच्या साईडला लावून थांबले असताना चांदे फाट्याच्या पुढे व ग्रीन व्ह्यू हॉटेलच्या मागे जावेद शेख हा पिकअप गाडीच्या पुढच्या बाजूस रोडलगत उभा असताना पाठीमागून नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने ठोकर मारून निघून गेल्याने त्या अपघातात जावेद शेख यास गंभीर दुखापत झाली. त्यास ॲम्ब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केल्यानंतर ड्युटीवरील डॉक्टरांनी त्यास तपासून दाखलपूर्व मयत घोषित केले आहे. जावेद शेख यास एक मुलगा, एक मुलगी अशी दोन मुलं असून त्याच्या अपघाती निधनाने धसई गावात तसेच परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास खर्डी पोलीस स्टेशनचे API Jadhav करत आहेत.